नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. मराठी माहिती विश्व या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळे प्रेरणादायी प्रवास बघायला भेटतील. मिसाईल मॅन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम यांचा जीवनाचा प्रवास कसा होता हे आज आपण बघूया. यातून तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकायला भेटेल आणि तुम्हीही यांच्यासारखेच आयुष्यात एक उंच झेप द्याल. स्वप्न ती नसतात जी झोपेत बघितले जातात, स्वप्न तर ती असतात जी तुम्हाला झोपच लागू देत नाही, असे म्हणणारे डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम यांच्या जीवनाचा प्रवास हा काही सोपा नव्हता. यांचे नाव अवुल पाकीर जैनुलाब्दीन तथा ए.पी.जे. अब्दुल कलाम असे होते. डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी पंबन बेटावरील रामेश्वरच्या तीर्थक्षेत्रात आणि आजच्या तमिळनाडू राज्यात एका तमिळ मुस्लिम फॅमिलीत झाला होता. त्यांचे वडील जलालुद्दीन मारकायकर हे बोटीचे मालक आणि स्थानिक मशिदीचे इमाम होते, तर त्यांच्या आई अशिअम्मा गृहिणी होत्या. त्यांचे वडील बोटीतून हिंदू यात्रेकरूंना रामेश्वर आणि निर्जन झालेल्या धनुषकोडी दरम्यान घेऊन जात असे. कलाम हे त्यांच्या कुटुंबातील 4 भाऊ आणि एका बहिणीमध्ये सर्वात लहान होते. लहानपणापासूनच अब्दुल कलाम यांची परिस्थिती ही बेताचीच होती. त्यात कुटुंबही मोठे होते. त्यामुळे कुटुंबाला आर्थिक मदत करणे हे अब्दुल कलामांना गरजेचे वाटले. त्यामुळे अगदी लहान वयातच डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम यांनी घरोघरी जाऊन पेपर टाकायला सुरुवात केली. हे त्यांचे फक्त कामच नव्हते. डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम दररोज सकाळी पेपर वाटण्याआधी स्वतः एक पेपर वाचत असत, त्यातून ज्ञान मिळवत असत आणि त्यानंतर पेपर वाटपाचे काम करत असे. यातूनच त्यांच्यातील शिक्षणाची ओढ ही दिसून येत होती. शालेय काळात कलाम यांना सरासरी गुण मिळत होते, परंतु त्यांची शिकण्याची तीव्र इच्छा होती आणि एक मेहनती विद्यार्थी म्हणून ते शाळेत ओळखले जायचे. विशेषतः गणितावर ते बराच वेळ द्यायचे. शालेय शिक्षण पूर्ण करून त्यांनी 1954मध्ये भौतिकशास्त्रज्ञात पदवी प्राप्त केली. मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये एरोस्पेस अभियांत्रिकीचा अभ्यास करण्यासाठी ते 1955मध्ये मद्रासला गेले. यावेळची एक छोटीशी गोष्ट सांगितली जाते. कलाम हे एका प्रकल्पावरती काम करत असताना त्यांच्या डीनने प्रगतीच्या अभावामुळे असमाधानी होऊन पुढील 3 दिवसात त्यांना प्रकल्प पूर्ण करण्यास सांगितले आणि प्रकल्प पूर्ण न झाल्यास त्यांची शिष्यवृत्ती रद्द करण्यात येईल असेही सांगितले. कलाम यांनी अंतिम मुदत पूर्ण करून डीनला प्रभावित केले. त्यांनी त्यांच्यातील संपूर्ण क्षमता लावून तो प्रोजेक्ट पूर्ण केला. हे बघून डीनही खूप खुश झाले आणि ते म्हणाले, मी तुम्हाला मुद्दामून तणावाखाली ठेवत होतो आणि तुम्हाला कठीण परिस्थितीमधूनही कसे बाहेर येता येईल हे तुमच्यातील क्षमता समजावी म्हणून मी हे केले होते, असे सांगत त्यांनी कलाम यांचे कौतुक केले. पुढे फायटर पायलट बनण्याचे कलाम यांचे स्वप्न होते. हे स्वप्न थोडक्यातच पूर्ण होता होता राहिले, कारण ते ज्या पात्रता फेरीत होते त्या पात्रता फेरीत फक्त 8 जागा होत्या आणि त्या फेरीच्या स्थानावरती कलामांचे स्थान हे 9वे होते. त्यामुळे त्यांचे ते स्वप्न अपूर्णच राहिले. म्हणतात ना, जे होते ते चांगल्यासाठीच होते. कदाचित कलाम यांच्या भविष्यात खूप काहीतरी चांगले लिहून ठेवलेले होते, म्हणून ही संधी त्यांच्या हातून गेली असावी. 1960मध्ये मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून पदवी घेतल्यानंतर ते संरक्षण संशोधन आणि विकास सेवा DRDOचे सदस्य बनले. त्यानंतर संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेच्या एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एस्टॅब्लिशमेंट शास्त्रज्ञ म्हणून सामील झाले. कलाम हे प्रसिद्ध अंतराळ शास्त्रज्ञ विक्रम साराभाई यांच्या अंतर्गत असलेल्या इन्कोस्पेअर समितीचे देखील भाग झाले. त्यानंतर त्यांनी त्रिशूल, अग्नी, आकाश व नाग या अग्निबाणांची निर्मिती केली. त्यानंतर कलाम हे भारताचे 11वे राष्ट्रपती बनले. अब्दुल कलाम यांनी के. आर. नारायण यांच्यानंतर भारताचे 11वे राष्ट्रपती म्हणून काम केले. त्यांना प्रेमाने जनतेचे राष्ट्रपती म्हणूनही ओळखले जात होते. डॉक्टर कलाम यांना त्यांच्या कारकिर्दीसाठी पुरस्कारही मिळाले. त्यातील 3 मुख्य पुरस्कार म्हणजे 1981 रोजी त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार मिळाला. 1990 साली त्यांना पद्मविभूषण हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर 1998मध्ये त्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला. सर्वांचे लाडके शास्त्रज्ञ ए.पी.जे. अब्दुल कलाम 27 जुलै 2015 रोजी शिलाँग येथील भारतीय शास्त्र व्यवस्थापना शिलाँग येथे पृथ्वी नावाचा एक जिवंत ग्रह तयार करणे या विषयावर व्याख्यान देत होते. पायरीवरून जात असताना त्यांना काही अस्वस्थ वाटले, परंतु थोड्या विश्रांतीनंतर सभागृहात प्रवेश करण्यास सक्षम झाले. संध्याकाळी 6:30 वाजता व्याख्यान देताना ते स्टेजवरून कोसळले.
त्यांना जवळच्या बेथनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. कलाम यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. डॉक्टर कलाम हे सर्व भारतासाठी एक प्रेरणा बनून गेले. कलाम हे फक्त त्यांच्या कारकिर्दीमुळे नाही, तर त्यांच्या स्वभावगुणांमुळेही संपूर्ण भारतभर प्रसिद्ध होते. डॉक्टर कलाम हे अतिशय विनम्र आणि जमिनीशी जोडलेले व्यक्ती होते. त्यामुळे ते प्रत्येकाच्याच मनाला भावून जाणारे होते. मित्रांनो, डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या प्रवासावरून आपल्याला शिकायला भेटते की आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तुमची परिस्थिती चांगली असावी लागते असे नाही किंवा तुम्ही खूप हुशारही आहे असेही लागत नाही. यासाठी फक्त तुमची मेहनत आणि तुमची जिद्द बघितली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या जीवनात आलेले अपयश. डॉक्टर अब्दुल कलाम यांनी त्यांच्या कारकिर्दीत भरपूर अपयश बघितले, परंतु ते कधीही त्या अपयशाला धरून एका जागी बसले नाही किंवा त्यांनी त्यांचे काम सोडले नाही. ते त्यांचे काम अगदी जिद्दीने आणि मेहनतीने करत होते. त्यामुळे त्यांना पुढेही यश येत गेले. मित्रांनो, कायम एक गोष्ट लक्षात ठेवा, अपयश हे तुम्हाला मागे ओढण्यासाठी नाही, तर आयुष्यात तुमच्या चुका दाखवून देण्यासाठी आणि त्या सुधारण्यासाठी आलेले असते. त्यामुळे अपयशाकडे नेहमी सकारात्मक दृष्टीने बघा, तुम्ही आयुष्यात नक्की पुढे जाल. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे त्यांच्यातील स्वभावगुण. डॉ. ए.प.जे. अब्दुल कलाम हे स्वभावाने अतिशय नम्र होते आणि त्यांचा पाय हा नेहमी जमिनीवर होता. त्यांनी कधीही त्यांचा साधेपणा सोडला नाही किंवा आज माझ्याकडे खूप गोष्टी आहे म्हणून त्याचा कधी अहंकारही केला नाही. त्यांच्यातील साधेपणामुळेच त्यांनी अनेक भारतीय लोकांच्या मनावर राज्य केले आणि कुठल्याही गोष्टीचा कधीही त्यांनी अहंकार केला नाही. मित्रांनो, तुम्हीही यातून एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यात कितीही मोठे झालात तरी तुमच्यातील साधेपणा आणि नम्रता कधीही विसरू नका. तुमच्यापेक्षा खालच्या लोकांना नेहमी प्रेरित करा आणि त्यांनाही तितकाच मान द्या. तुम्ही आयुष्यात किती पैसे कमवले किंवा तुम्ही कुठल्या पदावरती होता हे लोक जास्त काळ लक्षात ठेवत नाही, पण तुम्ही एक माणूस म्हणून कसे होता हे लोक कायम लक्षात ठेवतात आणि त्यावरूनच तुम्हाला ओळखलं जातं. जसं डॉ. ए.प.जे. अब्दुल कलाम यांना त्यांच्या साधेपणामुळे आणि नम्रतेमुळे ओळखले जाते. आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि यातून तुम्हाला काय शिकायला भेटले आणि तुम्ही तुमच्या जीवनात काय बदल घडवून आणणार आहात हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.